नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा, कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर या महिन्याच्या एंडिंगमध्ये आहेत महालक्ष्म्या म्हणजे गौराई. तर त्याच्यासाठी आम्ही साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. तर आज म्हटलं की बा सर जे मोठे डबे आहेत ना जर्मरचे, हे सर्व क्लीन करायचे. तर इथे मी आहे ना पाणी भरून ठेवलं टोपल्यांमध्ये. तर मी तर नाही गेली तिथं. तर आज आमची निहू आहे ना पाण्यामध्ये खूप मजा करणार आहे आणि तिने सुरुवात पण करून दिलेली आहे. तर तिला TV लावून दिली होती, TV सोडून दिली पाहणं आणि बाहेर येऊन बसली ती. बघा, ये इकडे तू. तू मला डब्बे घासू लागते का नेहू? बघा गेली तिकडे. कारण की कसं आहे आता मला बरं वाटत नाही आहे, तर म्हणून मग आता हळूहळू आम्ही कामं करणार आहोत. तर म्हटलं आज डब्बे घासून घेतो पूर्ण मोठेवाले आणि उद्या मग स्टीलचे डब्बे घासून घेऊ. तर त्याच्यामुळे सर्व काढले मी डब्बे वरून. तर हे पहा झाले की नाही, पहा गेली आमची नेहू तिथे.
ताराची वापस नाही आहे.
हो आहे ना, आणते ना. आज तर निहूचीच मजा होणार आहे. गेली पाण्यामध्ये खेळायला.
न्यूज लय कामं करणार आहे.
<laughs> निहू खूप कामं करणार आहे माहिती आहे का. चला ते मला वाटतं आधी ते तिथं हे टाकून देऊ का बेडशीट, आणि त्याच्यावर ते टाकून द्यायला परवडते साडी,
जातो.
कारण की खाली ते पूर्ण माती आलेली आहे ना. अंगण धुतो म्हटलं पण कशाचं मग ते आणखीन माती जशी तशी थांबणार ती. गाई बछडा साबण यांनी जर्मरचे डब्बे पूर्ण क्लीन होणार आहेत. आम्ही यांनी भांडे घासणार आहोत आज, <laughs> म्हणजे डब्बे घासणार आहोत. आणि मेरी सर्दी कब बैठेगी निहू, तू थोडीशी लवकर लवकर मोठे हो बरं. म्हणजे तू आता अशी कामं करत आहे ना, मोठी झाल्यावर आणखीन जास्त कामं करू लागशील.
तिला तर मजा येऊन आली आता.
निहू पडली, पडली की नाही पाण्यात.
हे पा, <laughs> पाण्यात तर आज लय मजा येणार तिले.
ऐकणार नाही की तू.
हे नाही अरे का, चल इकडे चल. किती मस्त आहे करून न पाण्यासोबतच खेळायला पाहिजे तिले.
पाणीच पाहिजे, पाणी पाणी. म्हटलं साडी एकदम अशी खाली टाका का, आणि याच्यावर मग सगळे टाकू. निहू
<laughs> काही ऐकत नाही. हे नाही का, चल.
अशी लंबी घेणं लागत.
नाही का,
ते समोर घे जराशी.
आणि अशी.
चला.
हा, लंबी घे ना, म्हणजे लंब्या याच्यावर बरोबर टाकल्या जाते. दुसरी मोठी वाली नाही काय?
तिला पाण्यासोबत खेळायला खूप आवडते.
लहान वाली आहे. सारख्या सारखी पण त्याच्या होते ना. तिथून तेवढ्यात बसते डबे काही खांडावर ठेवू आणि झुलू येईल आता.
हा डबे. न्यू सरकला नाही हो.
जो बाळा जो जो रे जो.
आता तू साडीवर गेलेली पाहिजे हा, तू आणि मग मी.
गेली.
निहारिका त्रास नको देऊ.
आण पटपट उघडत नाही ती साडी दे.
अरे कंची भाजी.
नेहो नेहो नेहो. ऐ सोड का बाई, चल बाई तिकडे.
चल हे डब्बे घेऊन चल, चल उचल, उचलता येते का? हा हा टाक पापड. पप्पू दिसला.
पापड. हा, चला पापड दिसले तिला. चला.
पप्पू
हाव पापूड. हो दिसले पापूड.
सरक सरक नाही हो.
हा हे घे हे घे हे घे ना. हा चल चला ये इकडे.
न्यू सरक, न्यू सरक, सरक बेटा.
चिप्स एवढेच आहे का?
नाही, डबा दुसरं भरले ना इकडे आहे ना स्टोर. तर फ्रेंड्स, आता रात्रीचे वाजलेले आहेत 10:30 आणि आमची निहू पाहत आहे तिच्या आत्याची वाट, कारण की तिची आत्या निघालेली आहे अमरावतीवरून. तर ती खूप वेळची वाट पाहत आहे. तर आता ती थकली, म्हणजे घरामध्ये बसू बसू, म्हणून मग आता आम्ही बाहेर आलो बसायला. हा हा हा. आणि सर्वजण बसलेले आहेत. पप्पा तर झोपले, पण कानू आलेले आहेत, कालच आले कानू आमच्या इथं. आणि आई आता कानू हे दोघंजण लुडो खेळत आहेत. आता आम्ही दोघीजणी बसलेलो आहो बाहेर हिच्या आत्याची वाट पाहत. निहू, कोण येते आपल्या इथं? आत्या? कोण येते? आत्या? आत्या येत आहे का? हा ए निहू, आत्या, निहूची आत्या येत आहे का? उरे बापरे, कोण आहे? अक्कू? अक्कू कोण आहे मग? डॉगी आहे का? डॉगी? अच्छा, डॉगी असं करते का? अरे बापरे, हो का? मला माहित नाही डॉगी असा करतो म्हणून. अरे बापरे, कोण येत आहे? निहूची आत्या. कर आत्या म्हण, आत्या. खाली उतरू नाही, नाही खाली नाही उतरू. चल आपण तिथंच बसू, चल तिथंच बसू मग. चल ये इथं ये मग. चला आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:30. काय झालं?
एकाच्या 4-6 आले मला.
अरे बापरे, इकडे यांचं लुडो खेळणं चालू आहे.
हो हो हो. अरे बापरे. काय तर आज इथे आम्ही ना खूप वेळचं बसलेलो आहो निहूची आत्याची वाट पाहत. कोण येत आहे? आत्या. काही नाही आत्या, काही नाही. हिचं काय काय चालू असते. कोण येत आहे? दादा. दादा. ते काही नाही आहे, काहीच नाही आहे ते. आमच्या निहूला झोप येत नाहीये. हा आत्या, हो बाबा बाबा. दादा पण येत आहे निहूचा दादा. दीदी. ए निहू नाही, तसं नाही करू बेटा. तिने भिंतीवरचा माकोडा येत होता, तिने त्याला खाली पाडलं. तर आता सर्व आम्ही कॅन वगैरे घासून घेतल्या होत्या आणि आता आम्हाला किचनला क्लीन करायला 4 दिवस लागले. आणि मी त्याच्यानंतर म्हणजे थोडंसं अगोदर शूट केलं होतं जेव्हा आमच्या निहूच्या मस्त चालू होते तेव्हा. त्याच्यानंतर मी काही शूट नाही केलं कारण की मी इतकी थकत होती. तर म्हटलं आता कामं बघून त्यात आमची ही निहू इतकी त्रास देत होती की तुम्हाला काय सांगू. ती नुसतं पापड्यांवर फिरली. म्हटलं पापड तिने आलूचे पापड, त्याच्यानंतर पिठाचे पापड, तांदूळाचे पापड त्याच्यावर मस्त ही फिरली. तर खूप सारे पापड हिने फोडून पण ठेवले. त्यानंतर आमच्या शेवड्या त्या पण फेकफाक झाल्या. त्याच्यानंतर डाळी पण, डाळी अशी मुठीने उचलत होती आणि पूर्ण अंगणामध्ये फेकत होती. तर त्याच्यामुळे मी काही शूट नाही केलं. आई नुसतं हिला पाहत होती आणि हिला झोपून दिल्यानंतर मग आई पण माझी हेल्प करत होत्या. तर मी पूर्ण इथं भांडे घासायला बसली होती. तर हिने आम्हाला खूप त्रास दिला, त्याच्यामुळे मी काही शूट नाही केलं. 4 दिवस लागले मला माझं किचन क्लीन करायला. पूर्ण माझं किचन क्लीन झालेलं आहे. तर चला मी तुम्हाला आतमध्ये दाखवते मी यावेळेस काही चेंजेस केलेले आहेत माझ्या किचनमध्ये, तर ते कोणते केले हे पण मी तुम्हाला दाखवते. हां चल चला चला आतमध्ये जाऊ. येते आत्या येते. हां चल नेऊ आपण आतमध्ये जाऊ. हां चलो. चला तर आता किचनमध्ये आलेली आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला दाखवते मी माझ्या किचनमध्ये काय चेंज केलेलं आहे. तर मी फ्रीजची जागा चेंज केलेली आहे. अगोदर माझा फ्रीज हा इथं होता, त्याच्यानंतर मग मी आता तिथं ठेवलेला आहे. म्हणजे दोन्ही फ्रीज हे सोबत ठेवलेले आहेत. आणि दोन्ही याच्यासाठी सोबत ठेवले कारण की कसं आहे, माझा मोठा फ्रीज तिथं ठेवला होता आणि कसं आहे तो पूर्ण फ्रीज चांगला आहे. तर त्याच्यामध्ये आमचे लोणच्याच्या भरण्या किंवा मग रवा, मैदा आम्ही हे ठेवतो, त्याच्यामुळे मग तो फ्रीज पण आम्ही यूज करत असतो. तर तो फ्रीज तिथं होता. तर काय झालं होतं माहिती आहे का, छोटा फ्रीज इथं होता ना, तर इथे खूप असं म्हणजे जागा भरलेली होती. तर मग विचार केला की बा कसं आहे, दोन्ही जर फ्रीज सोबत ठेवले तर जागा पण खूप सारी म्हणजे होणार. म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे आमच्या इथं कोणता कार्यक्रम असला की आम्ही किचनमध्ये जेवण करायला बसतो. तर त्याच्यामुळे जो एकटाच फ्रीज तिथं होता मोठावाला, तर त्याच्या तिकडनं पण जागा होती खूप सारी आणि इकडनं पण जागा खूप सारी होती. तर तिकडच्या साईडला आम्ही सिलेंडर ठेवत होतो, पण आता मधात बंद करून टाकला आम्ही सिलेंडर ठेवणं तिथे. तर आता सिलेंडर आम्ही स्टोरूममध्ये ठेवत असतो. तर खूप सारी जागा उरत होती, त्याच्यामुळे मग विचार केला की बा मोठा फ्रीज थोडासा तिकडे सरकून द्यायचा, त्याच्यानंतर मग साईडला छोटा फ्रीज ठेवून देऊ, म्हणजे कसं एका लाईनमध्ये दोन्ही फ्रीज चांगले दिसतील आणि आपली जागा पण म्हणजे आमची किचन आणखी मोठी दिसेल. तर हा चेंज केलेला आहे मी किचनमध्ये. आणि इथलं पण खूप सारं आता मोकळं झालेलं आहे तिथले पण सर्व, कारण की कसं आहे बॉटल वगैरे खूप साऱ्या आणि ते म्हणतो ना आपण किचन क्लीन करायला घेतली की एकसोबत सर्व आपल्याला कुठं काय ठेवायचं आहे काय नाही हे आपल्याला तेव्हाच कळते. तर म्हणून मग मी आहे ना जेव्हा पण किचन क्लीन करते ना, म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे महालक्ष्मीच्या वेळेस आम्ही दरवर्षी किचन क्लीन करत असतो, तर त्याच्यानंतरच काही ना काही आम्ही चेंज करत राहतो किचनमध्ये आमच्या. तर आता तिथलं पण सामान काढून ठेवलेलं आहे. तर तिथे कुकर वगैरे होतं आणखी काहीतरी होतं वाटते, तर तिथला मी स्टोरूममध्ये शिफ्ट केलेलं आहे सामान. तर आता सर्व भांडी इथे आहेत जसेचे तसे, जे आधीचे होते तसेच ठेवले. आणि महालक्ष्मी झाल्यानंतर मी याच्यामध्ये पण भांडी कमी करणार आहे. एक बॉक्समध्ये हे ताटं, त्याच्यानंतर प्लेट्स वगैरे आहेत ना, हे भरपूर आहेत माझ्या इथं, तर ते ठेवणार आहे. आणि आईने सांगितलं की बा याच्यामधलं अर्ध सामान आता पुण्याला पाठवून देऊ कल्याणताईकडे. तर म्हटलं ठीक आहे तसं करू मग. तर गंज वगैरे हे पुण्याला जाणार आहेत, म्हणजे महालक्ष्मी झाल्यानंतर, तर ताईसोबत तिथं देऊन देऊ आम्ही पुण्याला. आणि त्याच्यानंतर तसं तर काही ना काही जातच असते इथून पुण्याला. तर आता ताई आल्या की मग गंज देऊन देऊ, कारण की गंज खूप सारे आहेत. बघू डबे वगैरे, कारण की जर त्यांना काम पडलं तर ते आईला माहिती आहे, मला काही माहीत नाही आहे. कारण की मी आजपर्यंत पुण्याला गेलीच नाही. एक वेळा गेली होती जेव्हा आम्ही टूरवर गेलो होतो तेव्हा मी पुण्याला गेली होती, पण तेव्हापासून मला वाटते 4 वर्ष झाली. 4 वर्षापासून मी आजपर्यंत जो त्यांनी नवीन फ्लॅट घेतलेला आहे तो पण पाहिलेला नाही आहे. तर मला माहिती पण नाही आहे की बा तिथं काय काय सामान आहे आणि काय काय नाही आहे. तर आईला माहिती आहे. तर आईने सांगितलं होतं बा आपण तिथे डब्बे देऊ, गंज देऊ आणि आणखी प्लेट्स वगैरे आहेत ते तर मी मागच दिल्या होत्या. तर छोट्या प्लेट्स वगैरे आहेत, तर आईला म्हटलं ते पण देऊन देऊ आपण, कारण की खूप सारे भांडे आहेत माझ्या इथं आणि एवढे आईने घेऊन ठेवलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे की आमच्या दोघींचा संसार त्याच्यामध्ये आरामशीर होते आणि आम्हाला काही घेण्याची पण गरज नाही पडत. तर खूप सारे भांडे आहेत. तर ताई आल्यानंतर त्यातले गंज आणि डबे वगैरे काय आहेत तर जर त्यांनी नेलं डबे तर आम्ही देऊन देऊ, पण गंज तर देणारच, कारण की गंजूला खूप सारे आहेत. आणि वर जशी आम्ही लावले होते भांडे तसेच भांडे सर्व लावून ठेवलेले आहेत. आणि इथे आमची निहू बघा काय करतो तू, काहीच नाही, तो खेळतो. आणि काल देवघर क्लीन केलेलं आहे पूर्ण. मी हे पूर्ण देवघर आहे ना बाहेर काढलं होतं, पूर्ण याला घासलंच चांगलं, कारण की याच्यावर आहे ना खूप हे मळ जमला होता. हो काय, हा जे जे हो. तर हे देवघर आम्ही पूर्ण बाहेर काढलं. तर काल मला हा पूर्ण दिवस लागलेला आहे फक्त एवढं देवघर क्लीन करायला. आणि खालचा बॉक्स वगैरे सर्व क्लीन केलेला आहे. खालचा बॉक्स आणि देव वगैरे सर्व घासून घेतलेलं आहे, चांगलं मूर्त्या वगैरे त्यांच्या स्वच्छ. आणि ते काल पूर्ण दिवस लागला आणि इतकी थकली होती मी की त्याच्या ते पण काही शूट नाही केलं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे बघून घ्या, आमची निहू इतकी मस्त्या करत आहे की मला काही करू पण देत नाही. हा हा जे जे करा, जे जे करा. तर ते आवरलं आणि आज हा पूर्ण टेबल आवरून घेतला मी, सर्व याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. आता महालक्ष्मीसाठी नाही नाही तू अजिबात हात नको लावू, कारण की ही हात लावते ना तर त्यामधलं सर्व काढून पूर्ण इकडे फेकून देते म्हणून. तर आता अशा प्रकारे माझी पूर्ण किचन क्लीन झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मोठी दिसत आहे आता. तर मला ते जे जातं आहे ना ते उचलायचं आहे आणि ते इथं ठेवायचं आहे, कारण की त्याच्यासाठी मी जागा करून ठेवलेली आहे. तर आता सर्व इथलं क्लीन झालेलं आहे करून. आणि माझी किचन आहे ना हे खूप मोठी झाली म्हणजे दिसत आहे मला आता, कारण की हा फ्रीज आहे ना तिथं होता तर इथं ठेवला त्याच्यामुळे. काय मग, हा आता तू जे जे करते का? आता 10:30 10:45 होत आहेत, तर माझ्या निहूला आता जे जे करायचं आहे. हो हो कर, जे जे कर, मी चालली तिकडे. हो बघा आमच्या निहूच्या मस्त सुरू झालेल्या आहेत आणि ती 2 वेळा आता शांत पण थांबणार नाही. चल निहू चला, आत्या आली वाटते, चला चल. आता हिला बहाणा करते, चल निहू आत्या आली, आत्या आली, चला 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 चल बाय. ते चला ताई आलेले आहेत. हॅलो, ते दीदी आली, दादा आला.
किधर है नहीं हो?
देख ना सिर्फ यहाँ से, यहाँ से देख.
ए पिल्लू, अरे बाप.
या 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 या,
दीदी आली, दीदी.
द्या सामान द्या.
नाही नाही, बस ठीक आहे. छोटीशी बॅगच काढली मी आता.
अरे बापरे, युट्यूबर बाई आली.
हा युट्यूबवर बाई आल्या, फोन घ्या.
जास्त
बाकीचं सामान उद्या निघणार आहे.
बाकीचं सामान उद्या निघणार आहे.
हा तुमची भाषा किती बापरे, आत्या दीदी, आत्या आहे ना आत्या.
अरे
अरे आम्ही क्लीन करणार. आम्ही आता महालक्ष्मीचे काम सुरू झाले आमचे इथले.
हा, बरोबर आहे.
हा हा दादा आला, घ्या सगळ्यात अगोदर दादा दिसला बरं. हा आत्या चला. काय झालं
मग आत्याने पाहिजे तुला.
आतापर्यंत? आत्या आत्या होता.
आता बघ, आता आत्या तू केली का ग तू?
हा आत्या आहे ना, आत्या नाही ते पाण्यामध्ये पडली आता.
तुम्ही आल्या आल्या झपकन.
ते तुम्हाला
निघाली ती झपकन आपटली.
बिचारी.
धावतच निघाली.
अरे देवा.
पाण्यात
दिसून घेतली. पाणी आलं ना बघा,
तिचे आता कपडे आणखीन चेंज करायला लागतात.
झाला सकाळपासून 2 वेळा.
अरे बापरे, चला खिचडी खाऊ आपण.
हो चला
चला चल
चला चल बेटा, चुचू कर.
चल, बोट पकड, चल लवकर ठुंगे.
हा चल म्हटलं तर अगोदरच येते ते.
चल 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 चल.
इथे बघा बहीण भावाचं प्रेम.
यादारी माहिती.
दादा आलाही नाही तर झालं. चला तर मग फ्रेंड्स, आता कंचनताई सर्वजण आलेले आहेत रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला. तर माझं घर असं खूप भरलेलं वाटत आहे आणि खूप छान पण वाटत आहे आता सर्वजण आल्यानंतर. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता असेच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.